निजाम होते एका काळामध्ये, त्यांनी चांगलं काम केलं, वाईट केलं, काय केलं, पण आमचा संबंध नाही आहे. आमचा संबंध या देशाचे राष्ट्रपती अबुल कलामशी आहे. आमचा संबंध टिपू सुलतानशी आहे. तुम्ही कितीही 200 वेळा आम्हाला प्रश्न विचारा की तुम्ही रझाकार होते तर नाही, आम्ही नाही, ते होते, ते गेले, मेले, संपले. पण आज तुम्हाला असं वाटतं का की त्या रझाकारा पक्षाच्या एका माणसाला हैदराबाद 6-6 वेळा निवडून देतो आणि त्याला भारतीय जनता पार्टीसुद्धा सत्तेमध्ये असताना उत्कृष्ट खासदार म्हणून देतं? ते कोण देतं? म्हणजे त्यांच्या असं हे असलं असतं की बाबा ते रझाकार आहे, तर तुम्ही त्याला हे इतकं मोठं अभिमान दिलं असतं का त्याला?
नाही, मी असं म्हणत होतो की लोकांच्या मनामध्ये ही जी
नाही, लोकांच्या मनामध्ये नाही आहे. काही ठराविक मीडियामध्ये असं आहे की जेव्हा जेव्हा आम्ही चांगली गोष्ट करायला लागतो, सुरुवात करतो, तर काही लोक आमचा संबंध डायरेक्टली रझाकारशी. माझा काही संबंध नाही आहे, मी स्पष्टपणे सांगतो, माझा रझाकारांशी काही संबंध नाही आहे. हां, माझा मुघलांशी काही संबंध नाही आहे. हां, मी जेव्हा हे बोलतो ना तर तुम्हाला हे पटत नाही, तर मी वारंवार तुम्ही मला हे प्रश्न विचारून माझ्याकडून हे अपेक्षा करता की मी कधीतरी उत्तर देईल. नाही नाही, निजाम हमारे थे, निजाम होते एका काळामध्ये, त्यांनी चांगलं काम केलं, वाईट केलं, काय केलं ते, पण आमचा संबंध नाही आहे. आमचा संबंध या देशाचे राष्ट्रपती अबुल कलामशी आहे. आम्ही त्यांना मानतो. आज आमचा संबंध टिपू सुलतानशी आहे, ज्यांनी देशासाठी लढलेला आहे. आणि ज्यांची फोटो जे ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशन आहे, जे पार्लमेंटच्या लायब्ररीमध्ये ठेवलेले आहे, त्यामध्ये टिपू सुलतानची फोटो त्यामध्ये आहे, राणी लक्ष्मीबाईची फोटो त्याच्यामध्ये आहे. आमचा संबंध त्यांच्याशी आहे. तुम्ही कितीही 200 वेळा आम्हाला प्रश्न विचारा की तुम्ही रझाकार होते तर नाही, आम्ही नाही, ते होते, ते गेले, मेले, संपले.
पण एकूणच लोकांचा जो वोट शेअर असेल, मुस्लिम वोट शेअर मधून सुद्धा आता शिवसेनेचा जो बदललेला चेहरा आहे, त्या अर्थाने एक वोट शेअर उद्धव ठाकरे गटाकडे हळूहळू सरकताना दिसत होता मधल्या काळात. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये पण आपण हे बघितलेलं होतं. तुम्हाला असं वाटतं की या निवडणुकांमध्ये परत तोच तुमचा वोट शेअर कापणे असा पण एक प्रयोग सुरू झालेला आहे, किंवा तुम्हाला वाटतं का की शिवसेनेला पण काही काही वाहत जाऊ शकेल त्याच्यातला?
काय आहे की यावेळी मला असं वाटतं की मुस्लिम समाजाने, मुस्लिम समाजाच्या बाबतीत बोललो तर त्यांना कधीही हे वाटलं नाही होता की या शहरामध्ये त्यांच्या समाजातला एका माणूस आमदार म्हणून निवडून येऊ शकतं, आणि त्यांच्या स्वप्नातही आलं नसेल की एक खासदारसुद्धा त्यांच्या समाजातला निवडून येऊ शकतं, ते शक्य झालं. पण दुर्दैवाने मागच्या 2 इलेक्शन्समध्ये आम्ही पराभव आम्हाला बघावा लागला. आणि मी स्पष्टपणे सांगतो की कोणत्या पक्षाने आम्हाला आमचा पराभव नाही केला. आमच्या समाजातले जे गद्दार लोक होते, ज्यांच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकण्याचं काम अतुल सावे करत होते किंवा संजय शिरसाट करत होते, त्याच्यामुळे आमच्या समाजातले गद्दार लोकांमुळे आमचा पराभव झालेला आहे. आता तेच मंडळी जे आहे, जे लोकसभामध्ये होते, तीच मंडळी विधानसभामध्ये होते आणि तीच मंडळी आता पुन्हा त्यांच्या गाड्यामध्ये पेट्रोल टाकणारे कोण आहे, तर अतुल सावे आहे, संजय शिरसाट आहे, प्रदीप जयस्वाल आहे, हे सगळे लोक आणि तीच गँग. अरे एक माणूस जेव्हा खासदारकीचा इलेक्शन लढतो, आमदारकीचा इलेक्शन लढतं, त्याला असं कसं वाटतं की बाबा मी कॉर्पोरेटर पण होणार आहे, कारण की एका गल्लीचा महिल्याचा नेता पण होणार आहे. त्यांना फक्त मतं कापायचे आहे. म्हणून समाजामध्ये एक अशी चीड निर्माण झालेली आहे या लोकांविषयी की आम्ही दोन दोन पराभव तुमच्यामुळे आम्ही बघितलेला आहे, आता यावेळी बघणार नाही आहे करके. तर कितीही प्रयत्न कोणत्याही पक्षाने केला, मला पूर्ण विश्वास आहे यावेळी लोक जे आहे ते एमआयएम पक्षाच्या पतंगलाही मतदान करणार.
पण.